नमस्कार मित्र हो, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन विषयांवरील व्हिडिओ आपणास सर्वप्रथम मिळून जातील. मित्र हो, आपणा सर्वांना यंदाच्या 2025 सालातील सादर होत असलेल्या नवरात्र उत्सवाच्या घटस्थापनेच्या माझ्याकडून, माझ्या यूट्यूब चॅनेलकडून म्हणजेच गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या चॅनेलकडून आपणा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. मित्र हो, नवरात्र म्हणजे नवरात्रींचा समूह, नवरात्री आणि आपण शेवटच्या दिवशी दसरा हा सण साजरा करतो. देवी दुर्गा मातेच्या स्मरणार्थ हा सण साजरा केला जातो. हा सण एक हिंदू वार्षिक सणांमधील एक प्रसिद्ध असा सण आहे. शरद ऋतूतील शारदीय नवरात्र खूपच प्रसिद्ध आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे. घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची 9 दिवस मनोभावे पूजा करतात. यालाच आपण घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव असे म्हणतो. मित्र हो, नवरात्र म्हणजे ऋतू परिवर्तनाचा काल. यामुळे आपल्यात नवीन शक्ती, नवा उत्साह, नवीन उमेद निर्माण होत असते. बृहत संहितेनुसार सूर्य तसेच इतर ग्रहांमध्ये होणाऱ्या परिवर्तनाचा प्रभाव मनुष्याच्या आरोग्यावर आणि व्यवहारावर होत असतो. सृष्टीतील परिवर्तन हा शक्तीचाच खेळ आहे. ब्रह्मचर्य, उपासना, संयम, यज्ञ केल्याने शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढते, स्मरणशक्ती चांगली होऊन बौद्धिक विकास होतो. म्हणून नवरात्र हा शारीरिक व आत्मिक शुद्धतेचा काळ म्हणलं तर वावगं होणार नाही. म्हणूनच मंगलमय अशा नवरात्रीचे पावित्र्य राखून आपल्या जीवनातही आनंद भरूया. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलकडून नवरात्र उत्सव घटस्थापनेच्या मंगलमय आणि खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद मित्र हो.